धन्यवाद सर. आता मी आपल्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री अभय टिळक यांना विनंती करते की त्यांनी आपला अध्यक्षीय मनोगत व्यक्त करावं.
ज्या ग्रंथाच्या अंतरंगाचं वैशिष्ट्य समजावून घेण्यासाठी आपण इथे थांबलो आहोत की जमलो आहोत, त्या ग्रंथाचे लेखक आदरणीय डॉक्टर सदानंद मोरे, ज्यांनी ग्रंथाचा अंतरंग त्यांच्या त्यांच्या व्यासंगाच्या चौकटीमध्ये विशद केलं, ते डॉक्टर गणेश राऊत आणि डॉक्टर श्रीनंद बापट आणि आपण सगळे. मी वारकरी कीर्तनकार आहे. आमचा खाक्या असा असतो की कीर्तनाची छापलेली वेळ ही कागदावरती असते. ज्यावेळी कीर्तनकाराकडे वीणा येतो तिथून पुढे तो दोन तास धरतो. त्यामुळे कार्यक्रम आपला साडेदहाला होता, जवळपास तो पावणे अकराला सुरू झाला. मला जी पंधरा मिनटं दिलेत त्याच्यात मी पंधरा मिनटं घालणार आहे, कारण मी कीर्तनकार आहे. घाबरू नका, मी फक्त प्रास्ताविक थोडं काहीतरी विषयाकडे जाण्याकरता म्हणून बोललो. दोन तीन गोष्टी फक्त मी मांडून प्रामुख्याने थांबणार आहे. पहिली गोष्ट अशी आहे की हा निव्वळ योगायोग आहे की या ग्रंथावरती आपण आज या ठिकाणी विचार करतो आहोत आणि ज्या भाषेसंदर्भात हा ग्रंथ आहे तिला अभिजाततेचा दर्जा हा जाहीर होणं हा निव्वळ योगायोग आहे. पण तो योगायोग महत्त्वाचा अशा करता आहे की कुठल्या तरी एका संस्थेने का होईना स्वायत्त आमची मराठी अभिजात आहे याच्यावर शिक्कामोर्तब केलं, पण ती अभिजात असून भागणार नाही. आम्ही त्या अभिजात भाषेचे वारसदार आहोत किंवा त्या भाषेमध्ये व्यवहार करणारे लोक आहोत, याच्या मागची जी जाबा जबाबदारीची जाणीव आहे त्या जबाबदारीचं भान निर्माण करणारा आणि ते मनावर ठसवणारा ग्रंथ आपल्या पुढ्यामध्ये आलेला आहे. ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. अगदी खरं सांगायचं तर मी ह्या सगळ्या महनीयांच्या बाबतीमध्ये मी अत्यंत सामान्य माणूस आहे. मला कायम या अभिजाततेच्या दर्जाबद्दल एक खंत वाटत राहिली आणि ते पुस्तक वाचल्यानंतर ती माझी खंत सार्थ होती, याच्यावर शिक्कामोर्तब झालं. मला खंत अशी वाटायची की आम्ही काळाच्या कुठल्या किती जुनी भाषा आहे, कुठल्या माध्यमातून आलेली आहे याच्यावरती अभिजाततेचा दर्जा ठरवतोय. आम्ही ठामपणे का म्हणू नये की ज्या भाषेमध्ये प्रत्येक काळातल्या मानवी व्यवहाराची धारणा करणारी अभिजात मूल्य प्रसृत झालेली आहे ती अभिजातच आहे. आम्ही का कुठल्या तरी संस्थेच्या तोंडाकडे बघावं की अरे ते आम्हाला मान्यता देतील मग आम्ही मिरू की अरे वा मराठी अभिजात झाली.
ज्या विषयाला सरांनी इथे हात घातलेला आहे, इथे मित्रांनो कृपा करून एक लक्षात घ्या, हा मराठी भाषा मराठी भाषा बोलणारे तुम्ही आम्ही मराठी लोक आणि तुमच्या आम्ही जिथे जिथे राहतो तो महाराष्ट्र देश यांच्या स्वायत्ततेची ओळख करून देणं हा हे या एका अर्थाने ग्रंथाचं महत्त्वाचं उद्दिष्ट आहे, त्याच्याबद्दल वादच नाही. पण त्याच्याही पेक्षा गंभीर, अतिशय व्यापक असा या ग्रंथाचा आवाका आहे, तो म्हणजे आम्ही मराठी आहोत, आम्ही मराठी भाषक आहोत, आम्ही महाराष्ट्र देशामध्ये राहणारे नागरिक आहोत, म्हणजे आमचा स्वभाव काय आहे, काय अपेक्षित आहे आणि काय असला पाहिजे याचं अत्यंत नेमकं भान आणून देणारा हा ग्रंथ आहे. याची सुरुवात गर्जा महाराष्ट्रामध्ये आहे. किंबहुना मी तर असं म्हणेन की म्हणजे मी असं म्हणणे म्हणजे काय ते दिसतं, म्हणजे मी म्हणण्याचा फार त्याच्यात काही मी फार वेगळं सांगतो असं नाही. गर्जा महाराष्ट्र जिथे थांबतो ना तिथे सरांनी हा शब्द या ग्रंथामध्ये दोन ठिकाणी अनेक ठिकाणी वापरलेला आहे की राजवाडे हा जर थिसिस मांडला तर त्याचा जो अँटीथिसिस आहे राज भागवत, त्या राजवाड्यांनी मराठीचा जो स्व आहे, स्वभाव, त्याचा जो अर्थ लावला त्याच्यापेक्षा अत्यंत वेगळा, पूर्णपणे विरुद्ध ध्रुवावरचा अर्थ जो राजाराम शास्त्रींनी मांडला त्याचं संपूर्ण या ठिकाणी विवेचन मांडत या दोघांच्या मधनं महाराष्ट्र कसा घडलेला आहे आणि म्हणून महाराष्ट्राचा स्वभाव, मी स्वभाव हा शब्द इथून वापरणं, मी पुढचे जे काही दहा मिनिटं बोलणार आहे मी त्याच्यावरती भर देणार आहे, कारण आम्हाला आमचा स्वभाव काय आहे. मी उदाहरण देतो पुन्हा. गर्जा महाराष्ट्रामध्ये शेवटी कुणाला मराठी म्हणायचं याची व्याख्या सरांनी विठ्ठल रामजी शिंदे यांच्या भाषेमध्ये किंवा शब्द एका त्यांचं जे काव्य आहे त्याच्यामध्ये करून दिलेली आहे. विठ्ठल रामजींचे शब्द लक्षात घ्या. रहाणीचे जे जे साधे स्वार्थाबाहेर जे पाहते. मी पुढच्या दोन ओळी वाचत नाही कारण त्याचा इथे आत्ता संदर्भ नाही आहे. त्याचा शेवट असा आहे, ते अस्सल जातीचे मराठे जे स्वच्या पलीकडे गेले, जाण्याची ज्यांना इच्छा आहे आणि जाण्याची क्षमता ज्यांच्यामध्ये आहे, ज्यांनी ते सिद्ध केलं आहे ते मराठी आहेत. म्हणजे जे स्वराज्य आपण भाषिक स्वराज्य आम्ही जे म्हणतोय, भाषिक सध्या आपण बाजूला ठेवूया, मी स्वराज्य, मी स्वचा विस्तार किती करतो त्याच्यावर माझं मराठीपण अवलंबून आहे. राजवाडे स्वचा विस संकोच करतात, राजाराम शास्त्री त्याचा विस्तार घडवतात. जे आदरणीय रुपाली त्यांनी त्यांच्या पाया पडलो खोले ठाईमध्ये म्हटलेलं आहे की आम्ही स्वचा अर्थ किती लावणार आहोत, त्या स्वच्या कक्षा काय आहेत, त्या कक्षा या विश्वव्यापक असणं ह्याला मराठी म्हण म्हटलेलं आहे.
मी उदाहरण देतो. तुकोबांचा अभंग आहे, अत्यंत गोड अभंग आहे, जिथे महाराष्ट्राचा म्हणजे मराठी भाषेचा स्वभाव प्रगट होतो त्याचं भान हा ग्रंथ आणून देतो. हा केवळ स्वायत्ततेचा ग्रंथ नाही आहे. कशाला आम्ही मराठी म्हणायचं? तुकोबांचा अभंग असा आहे, सर्वात्मकपण माझे हिरोनी घेतो कोण. हे माझं सर्वात्मकपण जे आहे, मी सर्व व्यापक आहे, हे मला कुणी आंदण दिलेलं नाही आहे, तो माझा स्वभाव आहे. विठ्ठल रामजी शिंदे ते म्हणतात की व्यापकपण हा मराठी स्वभाव आहे. स्वच्या बाहेर जाणं, तो स्वच्या बाहेर किती जातो आपण? सरांनी इथे उल्लेख केला राजवाड्यांचा, इतिहासांच्या म्हणजे राजवाड्यांच्याबद्दल मला बोलण्याचा अधिकार पण नाही. शेजवलकरांनी राज राजवाड्यांवरती जी टीका केलेली आहे, राजवाड्यांवरती नाही, क्षमा करा, नरसिंह केळकरांनी इंग्रज आणि मराठी जे पुस्तक लिहिलं त्याच्यात जी प्रस्तावना आहे शेजवलकरांची, त्याच्यामध्ये शेजवलकरांनी पेशवाईवरती टीका केलेली आहे. ती बरीचशी रास्त अप्रस्तुत हा भाग आपण आता सोडून देऊ. त्याचा प्रतिवाद कुरुंदकरांनी केलेला आहे, नरहर कुरुंदकरांनी. शेजवलकरांचा एक आक्षेप मी का सांगतो, याचा संबंध ग्रंथाच्या ग्रंथगत विषयाशी आहे म्हणून सांगतो बरं का मी. शेजवलकर असं म्हणतात की शहाजी राजांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये तंजावरपर्यंत आपलं राज्य विस्तारून दक्षिण दिशा ही सुरक्षित केलेली होती. त्याच दिशेने ते जे अधिष्ठान शहाजीराजांनी तयार केलेलं होतं ते अधिक बळकट करण्यापेक्षा पे पेशव्यांनी म्हणजे पेशवेकालीन मराठी सत्तेने उत्तरेकडे जाण्याचा अट्टहास धरला आणि त्याच्यामुळे दोन गोष्टी झाल्या की एकतर उत्तरेकडे जाण्यामुळे एकतर भौगोलिक अंतर की पुणे इथे पाचशे कोशावरती दिल्ली, आणि एकदा तिथे गेल्यानंतर ते राज्य तिथे स्थिर करणं, प्रशासन व्यवस्था घडी बसवणं हे पेशव्यांना कधी जमलं नाही. आणि त्याच्यामुळे एकतर तो राहिलेला मु मुलूक हा कायम थोडा अस्ताव्यस्त राहिला. दुसरं म्हणजे मराठ्यांची लुटारू ही तिथे भूमिका प्रस्थापित झाली, कारण का हे येतात खंडणी गोळा करतात पुण्याला निघून जातात. ही शेजवलकरांचा भाग म्हणजे शेजवलकरांचं म्हणणं असतं की का आम्ही उत्तरेकडे जायचा अट्टहास केला, त्याला कुरुंदकरांनी उत्तर दिलेले. कुरुंदकर असं म्हणतात की शेजवलकरांचा आक्षेप आपण मान्य करू घटकाभर, पण त्याचवेळी कुरुंदकरांचं वाक्य असं आहे, आपल्याला हेही विसरता येत नाही की उत्तरेकडे राज्य विस्तार करण्याचा अट्टहास पेशव्यांनी धरला, म्हणजे पेशवेकालीन मराठेशाहीने धरला, हे एका परीने योग्य झालं याची प्रचिती आज येते. कारण मराठी भीमथडीच्या घोड्यांच्या टापांचे ठसे जेवढ्या भूमीमध्ये त्या काळी उमटले होते तेवढीच भूमी फाळणीनंतर भारतामध्ये राहिलेली आहे. हे शेजवलकरांनी त्याला उत्तर दिलेलं आहे. याचा संबंध काय आहे? याचा संबंध मराठी स्वभावाशी आहे, जो सरांनी आणि राजाराम शास्त्रींनी स्पष्टपणे मांडलेला आहे की प्रसरणशीलता हा मराठी स्वभाव आहे. मग ती भाषा असो, राज्य असो अथवा भूमी असो, ही जी प्रसरणशीलता आहे त्या प्रसरणशीलतेचा हुंकार म्हणजे तुकोबांचं ते वाक्य आहे की सर्वात्मकपण माझे हेरोनी घेतो कोण. मी क्षुल्लक नाही आहे, तिथे मराठीपणाची कसोटी आहे. आणि हे तुकोबा वारंवार सांगतात. तो महाराजांचा एक अभंग आहे, संकोचोने काय झाला असी लहान, घे आपोषण ब्रह्मांडाचे. ही ताकद आहे, याच्यामध्ये मराठीपण सामावलेलं आहे की आम्ही, अरे आम्ही मराठी भाषेचा अभिमान सांगतो, तिच्या स्वभावाबद्दल बोलतो, ती भाषा, त्या भाषेमधचा आम्ही अभिमान धरणारे लोक जर आम्ही इतके संकुचित बनणार असू तर ते तुकोबांना खेद वाटतोय त्याचा. घे आपोषण ब्रह्मांडाचे. अरे जेवल्याच्या आधी आणि जेवण्याच्या नंतर जे आपोषण घ्यायचं असतं, इतका संसार जर मनामध्ये आणलं तर इतका तो क्षुल्लक बनवता येतो. करोनी पारणे आचवे संसारा, उशिरा उशिरा लावू नको. अरे एवढा मोठा व्यापक संसार सुद्धा खरकट्यासारखा धुवून टाकता येतो, इतकं विशालपण हे आपल्याला बनता येतं. हा जो मराठी स्वभाव आहे आणि जो अपेक्षित आहे त्याचा विस्तार राजाराम शास्त्रींनी जो केलेला आहे त्याचा सरांनी इथे आपल्याला परिचय घडवलेला आहे. म्हणून मला अभिजाततेचा आम्ही जरूर अभिमान धरावा, पण आम्ही अभिजात भाषेचे आता वारसदार आहोत हे आमच्या स्वभावामध्ये दिसतं का हे बघण्याची जबाबदारी इथून पुढे आपल्यावरती आलेली आहे. हा केवळ इतिहास नाही आहे. आम्ही कोण होतो, एक जुन्या मराठी सिनेमामध्ये गाणं होतं, कोण होतं असं तू, काय झालं असं तू, त्याची आज आठवण इथे होते की आम्ही मराठी आहोत म्हणजे काय आहोत, आम्ही प्रसरणशील आहोत. संकुचितपणा हा आमच्या हा आमचा स्थायी भाव नाही. मी मुक्ताबाईंचं आपलं उदाहरण देतो, रुपालीताईंनी त्याचा उल्लेख केला. मुक्ताबाई ज्ञानदेवांना जेव्हा म्हणतात की अहो एका आपण साधू झाले, येर कोण वाया गेले, किंवा अहो क्रोधे यावे कोठे अवघे आपण निघोटे. का? कारण ही मराठी भाषेची किंवा मराठी संस्कारांची किंवा मराठी परंपरेची ही खुबी आहे की विस्तारण क्षमता, प्रसरण क्षमता, स्वच्या पलीकडे बघणं, इथे हा आमच्या मराठीपणाचा गाभा आहे. त्याचा जो ऐतिहासिक विस्तार आहे त्या विस्ताराचा आलेख म्हणजे हा ग्रंथ आहे. आणि म्हणून मी आपल्याला दोन गोष्टींची विनंती करेन की याच्यामध्ये खूप पैलू आहेत बरं का. म्हणजे माझ्याकडे एक तर अध्यक्षीय भाषणामध्ये अध्यक्षाने फार बोलायचं नसतं, हा एक अध्यारूढ संकेत आहे. याच्यामध्ये वैशिष्ट्य असं आहे, पुन्हा लक्षात घ्या, हा प्राकृत संस्कृतचा वाद नाही आहे, कृपा करून लक्षात घ्या. त्याच्यावरती डॉक्टर बापट अधिकारवानाने बोलले, तो माझा प्रांतही नाही. हा भाषेच्या श्रेष्ठ कनिष्ठत्वाचा भाग नाही आहे, भाषेच्या प्रयोजनाशी संबंध आहे याचा.
भाषेचं प्रयोजन काय आहे? मला भाषेमधून कोणत्या मूल्यांचा संस्कार समाजमनावरती घडवायचा आहे, त्या त्या मूल्यांचा संस्कार घडवण्यासाठी जो समाज माझ्या डोळ्यासमोर आहे त्याची धारणा काय आहे, त्याच्याशी सुसंगत मला माध्यम सुच निवडणं हे भाष्यकाराची जबाबदारी पडते. मी उदाहरण देतो तुम्हाला. सरांनी याच्यावर एक वाक्य अत्यंत महत्त्वाचं असं आहे की ज्यावेळी अत्यंत गंभीर अशा अशा ग्रंथव्यवहाराची गरज असते त्यावेळी संस्कृत भाषेचा वापर आपल्याला झालेला दिसतो आणि जिथे लोकव्यवहाराचा संबंध येतो तिथे प्राकृतचा वापर आहे. आता हे इतिहासातलं नाही, आजही सत्य आहे. मी तुम्हाला आत्ता परवाचं उदाहरण देतो. एक अत्यंत सुंदर पुस्तक आलेलं आहे आत्ता इंग्रजीमध्ये. नील अग्रवाल नावाच्या माणसाने The Psychology of War and Peace या नावाचं पुस्तक लिहिलेलं आहे. ह्या पुस्तक हे पुस्तकही वैशिष्ट्यपूर्ण आहे. I S I जी पाकिस्तानची गुप्तहेर यंत्रणा आहे तिचे माजी प्रमुख असाद दुराणी आणि भारताची रॉ ही जी संघटना आहे त्या संघटनेचे निवृत्त प्रमुख दुलात, अमरजीत सिंग दुलात, या दोघांशी या अगरवालने संभाषण साधून त्या चर्चेचं दस्तऐवजीकरण म्हणजे ते पुस्तक आहे. मी तुम्हाला गंमत सांगतो, त्या पुस्तकामध्ये एक उल्लेख असा आहे की जेव्हा दोन देशांच्यामध्ये राजनैतिक पातळीवरचे संबंध जेव्हा अत्यंत अवघड किंवा कडवट बनलेले असतात त्यावेळी ते वातावरण निवळावं म्हणून पडद्यामागून ज्याला ट्रॅक टू डिप्लोमसी म्हणतात तांत्रिक परिभाषेमध्ये, ती ट्रॅक टू डिप्लोमसी ही सुरू असते, ही सतत सुरू असते. आणि हे असाद दुराणी आणि अमरजीत सिंग दुलात हे त्या ट्रॅक टू डिप्लोमसीचे पहिल्यापासून घटक राहिलेले आहेत. त्याच्यात एक प्रसंग असा आहे की दुराणी असं म्हणतात की ज्या ज्यावेळी ही ट्रॅक टू डिप्लोमसी आमची सुरू असते त्यावेळी जेव्हा अधिकृत चर्चेचा प्रसंग येतो तेव्हा त्या चर्चेमध्ये सहभागी असणारे सगळे लोक जाणीवपूर्वक इंग्रजीचा वापर करतात. पण दिवसभरच्या औपचारिक बैठका संपल्यानंतर संध्याकाळी जेव्हा खुली चर्चा सुरू होते तेव्हा आम्ही सगळे लोक फाळणीपूर्वीचा जो पंजाब होता एकत्र, त्या एकत्र पंजाबाचे आज रहिवासी असल्यामुळे आमची औपचारिक चर्चानंतरची जी खेळीमेळीची रोजची जी चर्चा व्हायची ती सगळी पंजाबीमध्ये होते. इथे कुठेही भाषेच्या श्रेष्ठ कनिष्ठत्वाचा प्रश्न नाही आहे, प्रयोजन काय आहे? जिथे गंभीर आणि ज्याचं दस्तऐवजीकरण होणार आहे अशी जेव्हा माध्यमं आहेत किंवा असा जेव्हा प्रसंग आहे तेव्हा इंग्रजीचा वापर, आणि जिथे लोकव्यवहार ख्याली खुशालीचा गप्पांचा प्रश्न आहे तिथे स्थानिक भाषेचा वापर, ही भाषा व्यवस्थेतल्या तारतम्याचा हा भाग आहे.
मी फक्त एक उदाहरण देतो, एक मुद्दा म्हणून थांबतो मी. त्यांनी सरांनी बापट सरांनी उल्लेख केला की काही ठिकाणी राजाला जिथे उल्लेख उद्देशून ताम्रपटामध्ये किंवा शिलालेखामध्ये वर्णन आहे तिथे संस्कृत आहे आणि बाकी मराठीमध्ये आहे. तुम्ही अमृतानुभव बघा बघा ना, अमृतानुभव ज्ञानदेवांची जी ओवी आहे आठशे ओव्यांचा मराठी ग्रंथ आहे. पहिले पाच श्लोक संस्कृतमध्ये आहेत. यदक्षरम अनाख्येयम आनंदम अजकेवलम श्रीमन निवृत्तीनाथेथी ख्यातम दैवतम आश्रये गुरुरीत्याख्यया लोके, पाच श्लोक आहेत. त्या पाच श्लोकांचा म्हणजे संस्कृत श्लोकांचा पुढच्या मराठी प्राकृतामध्ये आठशे ओव्यांचा विस्तार आहे. हे हे कुठून आलं? या पुस्तकात उदाहरण आहे की नागार्जुन यज्ञश्री नावाच्या सातवाहन कुळामधल्या राजासाठी संस्कृतामध्ये ग्रंथ लि लिहितो. जे सातवाहन प्राकृताचे अभिमानी आहेत त्यांच्यासाठी नागार्जुन हा जो बौद्ध आहे तो संस्कृतामध्ये ग्रंथ लिहितो. का? प्रयोजन वेगळं आहे. ज्ञानदेवांना जे तत्कालीन श्रेष्ठ म्हणजे उच्च शिक्षणाचे अधिकारी होते ब्राह्मण, त्यांना जर मला काश्मीर शैवागमाचं हृदगत सांगायचं असेल आणि ते मी तुमच्या भाषेत सांगू शकतो हे त्यांच्यावरती ठसवण्यासाठी पहिले पाच श्लोक हे संस्कृतामध्ये आहेत. पण ते जे प्रत्यभिज्ञा ज्ञान आहे ते जर सर्वसामान्य माणसापर्यंत मला न्यायचं असेल आणि ते रसमय पद्धतीने न्यायचं असेल तर मला प्राकृताचाच आधार घेणं भाग आहे. इथे प्रश्न भाषेच्या आणि म्हणजे प्रश्न किंवा तारतम्य हे भाषेच्या किंवा भाषा व्यवहाराच्या प्रयोजनाचं आहे. हा संपूर्ण जो आलेख आहे हा अत्यंत रसाळपणे इथे मांडणं हे या ग्रंथाचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. आणि सगळ्यात शेवटचा मुद्दा जो आहे तो मी केवळ का मांडतोय, कारण या प्रश्नाशी त्याचा संबंध आहे म्हणून. मराठी आणि संस्कृत यांच्या नात्यासंदर्भात ज्या दोन भूमिका आहेत, एक ज्ञानदेवांची आहे, माझा मराठाची बोलू कौतुके परी अमृताते ही पैजा जिंके, आणि दुसरी नाथांची आहे ज्याचा उल्लेख बापटांनी केला की संस्कृत भाषा देवे केली मा प्राकृत काय चोरापासून झाली. या ग्रंथाचं वैशिष्ट्य असं आहे की या दोन्ही भूमिकांच्या पेक्षा अत्यंत वेगळी, अत्यंत वस्तुनिष्ठ आणि अत्यंत तार्किक अशी एक भूमिका इथे सिद्ध होते. ती भूमिका अशी आहे की जे या ग्रंथाचं सूत्र आहे की एकमेकांचे विचार एकमेकांपर्यंत पोचवण्याचं माध्यम जसं भाषा आहे तसं आपली परंपरा, आपली संस्कृती दुसऱ्याचे विचार समजावून घेण्याचं साधन ही देखील भाषा आहे.
त्यामुळे कुठल्या भाषेमध्ये मला जे सांगायचं आहे ते कुठल्या भाषेमध्ये अधिक परिणामकारकपणे मला व्यक्त करता येईल, इथे दोन गोष्टींचा संबंध येतो. पहिली गोष्ट, सांगणाऱ्याची क्षमता किती आहे, आणि दोन, त्याला जे सांगायचं आहे ते पेलण्याची त्या भाषेची क्षमता किती आहे. एक लक्षात घ्या, म्हणजे मी विस्तार करत नाही, तुम्ही जरा कृपा करून सगळ्यांना मी विनंती करतोय, ज्ञानेश्वरीच्या नमनाच्या ज्या ग ओव्या आहेत गणपतीचं वर्णन करणाऱ्या, त्या ओव्या जरा नीट वाचा. तिथे गणपती जो आहे तो तुकोबांनी म्हटल्याप्रमाणे गणोबा विक्राळ लाडू मोदकांचा काळ, ते गणपतीचं तिथे ज्ञानदेवांना रूप अभिप्रेत नाहीये, तिथे तो शब्द गणेश आहे. म्हणजे मला जे प्राकृतामध्ये मांडायचं आहे ते मांडण्यासाठी मला माझी भाषा आधी सक्षम करायला लागेल, याची जाणीव ज्ञानदेवांना आहे. या कारणे मी बोले न बोली या रूपाचे रूपदाविन अतिंद्रिय परिभोग बिन इंद्रिया करवी, ही ज्ञानदेवांची स्वसामर्थ्याची प्रचिती आहे की हो माझ्याकडे सामर्थ्य आहे ते का, तर मी जे बोलतोय त्याचा अनुभव माझ्या हाताचे आहे. पण आता जे मी सांगणार आहे ते सा मी यथार्थपणे सांगू शकेन इतकी माझी भाषासुद्धा सक्षम आहे, किंबहुना ती घडवायला लागेल, याची जाणीव ज्ञानदेवांना आहे. म्हणून आमच्या सगळ्या सुरुवातीच्या मराठी मंडळाने, संत मंडळाने जो अचाट उपक्रम केलेला आहे तो भाषा सक्षम बनवण्याचा केलेला आहे. कारण जे प्राकृत लोकव्यवहाराचा भाग आहे ते प्राकृत आम्हाला आता ज्ञानव्यवहाराची भाषा बोलण्यासाठी समर्थ बनवायचा ही जाणीव तिथे आहे. आणि मग प्रश्न असा येतो ज्याचं उत्तर या ग्रंथामध्ये आपल्याला सापडतं की का मराठी भाषेचा वापर किंवा का प्राकृताचा भाषा वापर. जी मूल्यव्यवस्था तत्कालीन समाजाच्या समोर मांडायची होती ती मूल्यव्यवस्था ज्या भाषेमधनं मांडायला हवी ती भाषा प्राकृत किंवा महाराष्ट्री का निवडली, याचं कारण महत्त्वाचं अत्यंत असं आहे की संस्कृत भाषा ते करायला अक्षम होती म्हणून. आणि याच्यात कुठल्याही भाषेचा अधिक्षेप होण्याचं काहीही कारण नाही. गरज वेगळी आहे, प्रयोजन वेगळं आहे. इथे आज म्हणजे मला सुद्धा मला मला जेव्हा रुपाली म्हणून सांगितलं तुम्ही अध्यक्ष आहात, मला तुकोबांचा अभंग आठवला. जसं जेव्हा शिवाजी महाराजांनी त्यांना नजराणा पाठवला तेव्हा महाराज म्हणले की दिवट्या छत्री गोडे हे तो बऱ्यात न पडे, येथे मज कासया गोविसी पंढरी राया. त्याचं मी म्हटलं की आता मी तर कुठल्याच विषयाचा अभ्यासक नाही, पण मला अध्यक्ष म्हणून बनवलं आहे, पण आता काहीतरी केलं पाहिजे. तसं मला जे जी जे मूल्य संचित मला मांडायचं आहे ते मूल्य संचित प्रभावीपणे प्रगट करून समाजामध्ये खोलवर झिरपावं ह्याला सगळ्यात उचित सक्षम माध्यम प्राकृत आहे. इथे संस्कृतला कमी लेखण्याचा अजिबात कोणाचाही हेतू नाही. म्हणून मी म्हटलं की अमृतानुभवाचे पहिले पाच श्लोक संस्कृतामध्ये आहेत, पुढे आठशे ओव्या प्राकृतामध्ये त्याचा विस्तार आहे. प्रयोजन वेगळं आहे. आणि जे मला सांगायचं आहे ते सांगायला संस्कृत ही तितकी क्षमा म्हणजे सक्षम नाही. का सक्षम नाही? तिथे संपूर्ण साहित्यशास्त्राचा विचार येतो की भाषेमध्ये जेव्हा भावना मला पोचवायची आहे तेव्हा तिथे रसनिष्पत्ती व्हायला लागते. आणि संस्कृत ही शास्त्रनिष्पत्तीला अनुकूल भाषा आहे. रसनि निष्पत्ती ही केवळ देशी म्हणजे प्राकृतामधनं होऊ शकते. याचं याचं सगळ्यांनी मान्य केलेलं उदाहरण इथे नमूद केलेलं आहे की संस्कृत कवीसुद्धा ज्यावेळी भावानुकूल भावभरीत अभिव्यक्ती करायची असते तेव्हा ती अभिव्यक्ती करण्यासाठी सगळ्यात आदर्श भाषा कोणती याचा हवाला सगळे संस्कृत पंडित महाराष्ट्री प्राकृत हा देतात. म्हणजे हा भाषेच्या अंगभूत क्षमतेचा भाग आहे, इथे कोणाच्या आवडीनिवडीचा प्रश्न नाही आहे. आणि हे का होत आहे म्हणून का मला महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्री का निवडायचे, कारण माझ्या डोळ्यासमोर संपूर्ण समाज आहे. इथे जर केवळ इंग्रजी भाषेच्या भाषिकांचा जर समाज जमाव जमला जमला असता तर आम्हाला मला इंग्रजीमध्ये बोलणं भाग होतं. इथे प्रयोजनाचा प्रश्न महत्त्वाचा आहे. आणि ते प्रयोजन काय आहे? ते प्रयोजन सर्वसामान्य माणसाचं सक्षमीकरण हे आहे, जिथे मराठी स्वभावाचा पुन्हा धागा येऊन थांबतो. मी एक ओवी सांगतो ज्ञानदेवांची आणि थांबतो. ज्ञानदेवांची ओवी अशी आहे: निम्न भरलिया उणे पाणी ढळोची नेणे, तेवी श्रांता तोषवनी जाणे सामोरे या. हा मराठी स्वभाव आहे. हा कुणी घडवला आहे? हा प्राकृत भाषेने घडवलेला आहे. का? जिथे मी विठ्ठलरामजी शिंदेंचं जे वाक्य बघितलं की स्वतः बाहेरी जे बघती. अरे पाटामधनं जाणारं पाणी आहे, पाणी त्याच्या मार्गाने जात आहे. शेतकऱ्याने दार काढून दिल्यानंतर पाटामधनं पाणी जात आहे. पाटामधनं जाणाऱ्या पाण्याला जर रस्त्यामध्ये एखादं ढेकूळ उडल्यामुळे तिथे जर खड्डा पडला असेल तर पाणी आपला मार्ग वाकडा करून आपला मार्ग सोडतं, आधी तो खड्डा भरतं मग पुढे जातं. तेवी श्रांता तोषवनी जाणे सामोरे या. हा स्वभाव आहे पाण्याचा. हा कुणी घडवला आहे? हा मराठी जाणीवेने घडवलेला आहे. आणि मराठी जाणीव याचा अर्थ ती मराठी भाषिकांची, मराठी प्रदेशात राहणाऱ्यांची, मराठी व्याकरण शिकल्यांची भाषा हा संकुचित अर्थ इथे अभिप्रेत नाही.
ज्याच्या ज्याच्यामध्ये म्हणून स्वचा विस्तार घडवून आणण्याची क्षमता आहे, इच्छा आहे आणि त्याप्रमाणे ज्याचं वर्तन आहे त्या ठिकाणी मराठीचा मराठीचं सूचन आहे, मराठीचं द्योतन आहे. म्हणून आम्ही मराठी आहोत, आम्ही मराठी भाषक आहोत म्हणजे काय आहोत, तर आम्ही संकुचित विचार करणारे नाही. हे घडवणारं, ही भान आम्हाला आणून देणारं हे जे संचित आहे त्याचं नाव मराठी भाषा आहे. त्याचा आलेख सरांनी इथे मांडलेला आहे आणि तो आजच्या काळामध्ये या ठिकाणी ह्या पद्धतीने सम समोर येणं समाजाच्या हे अत्यंत आवश्यक आहे. कारण दिवसेंदिवस आम्ही आमच्या या अर्थाने मराठीपणाला पारखे होत चाललेलो आहोत. भाषा, जात, उपजात, वर्ण, प्रांत आमच्या म्हणजे जे मराठी शब्दाशी किंवा या भाषेच्या स्वभावाशी विसंगत आहे ते सगळं आम्ही अत्यंत आग्रहाने जाणीवपूर्वक जणू आमच्या स्वभावावरती आरोपित करतोय. त्यामुळे आपण कोण आहोत, आपली खऱ्या अर्थाने परंपरा काय आहे, मराठीचा स्वभाव काय आहे, याचं भान ह्या टप्प्यावरती हे पुस्तक आपल्याला आणून देतं. ही अत्यंत मोठी एक भाग्याची गोष्ट आहे. आणि म्हणून मला कायम मी जिथून आलो तिथे येऊन थांबतो की अरे हे आमचं मराठीपण, हे व्यापकपण ज्या भाषेने आम्हाला शिकवलं त्या भाषेला कुठलं तरी केंद्र सरकारमधली एक संस्था अभिजाततेचा शिक्का उठवते, आम्हाला भयंकर आनंद होतो. हे आनंद व्हायला पाहिजे, मी त्याच्यावर अजिबात नाही म्हणत नाही, पण हे तरी इतकं गंड आमच्या मनासमोर काय यावा, का आम्ही इतकं स्वत्वहीन व्हायचं? मान्यता मिळाली उत्तम आहे, पण मुळात आमचं जे धन आहे, आमचा स्वभाव या भाषेने आम्हाला दिलेला आहे, त्याचं अखंड जागरण घडवणं आणि त्या भाषेच्या स्वभावाशी मिळता जुळता सुसंवादी आपला स्वभाव बनवणं आणि तसं वागणं हे आज मराठी समाजासमोरचं अत्यंत मोठं आव्हान आहे. म्हणून गर्वसे कहो, छाती पिटणं फार सोपं आहे, मराठी मराठी भाषा मराठी. आज भाषेला अभिजाततेचा दर्जा मिळाला, आमच्या जगण्यात मराठीचा दर्जा काय आहे, तो काय असला पाहिजे, आणि त्या भाषेमधनं जे मूल्य संचित हजारो वर्ष आमच्यापर्यंत झिरपत आलेलं आहे त्या मूल्याची प्रचिती आमच्या जगण्यामधनं प्रत्येक क्षणी यायला पाहिजे, याचं भान आणून देणारा हा ग्रंथ आज आपल्यासमोर आला आहे. हे अत्यंत एका अर्थाने अत्यंत मोठं सुचिन्ह आहे आणि त्याला कारणभूत असणारे जे सगळे लोक आहेत, प्रकाशक आहेत, संपादक आहेत, त्या सगळ्यांना आणि आजचा परिसंवाद जो घडवून आणला त्या सगळ्यांना याच्याकरता धन्यवाद द्यायचा की आमच्या स्वभावाची आम्हाला आज या ठिकाणी जाणीव करून देणारा दस्तऐवज समाजासमोर आपण मांडतोय, ही अत्यंत मोठी आनंदाची गोष्ट आहे. त्या स्वभावाला जागणं हे आपलं कर्तव्य आहे, ती जबाबदारी आहे. म्हणून केवळ भाषेला अभिजाततेचा दर्जा मिळाला म्हणून केवळ फुगून जाऊन चालणार नाही, द अभिमानाबरोबर जबाबदारीची जाणीव ही सगळ्यात मोठी आहे आणि ती अवजड आहे. धन्यवाद.